नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण एक खास व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहोत. आपले एक सबस्क्रायबर आहेत आणि ते पुणे जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांनी स्वतःचं जे घर आहे हे आपलं construction Digital Skill हे चॅनल बघून बांधलेलं आहे आणि ते लोड बेरिंग G+1 आहे आणि आता त्यांचं ते घर पूर्ण होत आलेलं आहे आणि घरासमोर ते चिऱ्यामधलं जे काही आपण ब्लॉक बसवतो जसे कॉन्क्रीटचे, तसं चिऱ्याचेच ते ब्लॉक बसवायचं काम सुरू आहे आणि त्यांनी स्वतः व्हिडिओ करून पाठवलेला आहे. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहून त्या ठिकाणी त्याचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी G+1 स्वतः पुण्या जिल्ह्यामध्ये जुन्नर का गाव आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी ते कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. त्याचा व्हिडिओ त्यांनी स्वतः मोबाईलमध्ये शूट करून पाठवलेला आहे. तो जसा तसा मी आता तुम्हाला दाखवणार आहे, तो तुम्ही पहा आणि हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्हालासुद्धा अशा प्रकारचं लोड बेरिंग कामाचं प्लॅनिंग, त्याचं 2D planning असेल, 3D elevation असेल, RCC design असेल, कंपाऊंड वॉलचं डिझाईन हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि प्लॅनिंग करूनच बांधकाम करा. प्लॅनिंगशिवाय बांधकाम करू नका, कारण बऱ्याच वेळेला आपलं नुकसान होण्याची शक्यता असते. वास्तू
या ठिकाणी आपण पाहतोय की चिऱ्याचं PCC block बसवण्याचं काम चालू करतोय आपण. एक नवीन प्रयोग आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि जे आपण साधे ब्लॉक बसवतो त्याच्याऐवजी आम्ही पूर्ण चिऱ्याचाच वापर केलेला आहे. अशा पद्धतीनं हे मिस्त्री बसवतायत आणि त्याला लगेच आम्ही असं चालू करतो काम, शूटिंगवर आहे, काम चालू करतो. या ठिकाणी त्याला आम्ही असं लगेच भरून घेतोय.
हां, वरती आम्ही खास ठेवलेली आहे त्याला की जे रेड कलरचं मॉर्टर आहे ते बनवून आम्ही याच्यावर एवढणार आहोत. जसं हे वरती केलेलं आहे त्याप्रमाणे याच्यावरही ते त्याप्रमाणे होणार आहे. असं समोर केलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही आता खाली पण करून घेणार आहे नंतर. आता हे PCC ब्लॉकला फिट करण्याचं काम चालू आहे आणि आम्ही ग्राइंडरच्या सहाय्याने हे छोटे छोटे पीस असे कट केलेले आहे तिथं चिऱ्याचे व्यवस्थित, आणि त्या याच्यातून आम्ही व्यवस्थित हे डिझाईन केलेलं आहे. आता या ठिकाणी जी शिल्लक जागा आहे त्या ठिकाणी आता लाईट गेलेली आहे, त्यामुळं आम्ही नंतर ग्राइंडर आहे आमच्याकडे, ग्राइंडरनं आम्ही व्यवस्थित मापाणी जसा पाहिजे तसा चिरा कट करून या ठिकाणी बसवतो आणि मग नंतर हे करणार आहोत आम्ही त्याला. चालू करतो आगे का लाईन लगेच. अशा पद्धतीने आम्ही अंगणामध्ये PCC block म्हणून चिऱ्याचाच वापर केलेला आहे. संपूर्ण चिऱ्यात लोड बेरिंग केलेलं बांधकाम आहे. वरती आणि समोर कौलाचं हे आहे काम, बरंचसं बाकी आहे अजून, का चालू आहे काम. जिथं सांधेमोड करावी लागते तिथं मिस्त्री आता मापाचा एक अर्धा चिरा तयार करून घेतात. ते लाईट गेली असल्यामुळे आम्ही काही ग्राइंडर वापरत नाही, पण तात्पुरतं जे शक्य होईल ते हातोडीने करण्याचा प्रयत्न करतोय.
सांधेमोड करण्यासाठी सुरुवातीला काही अर्धा चिरा वापरून त्याची सांधेमोड करतोय व्यवस्थित. जसं वरच्या बांधकामाला, थप्पी बांधकामाला किंवा आत्रज बांधकामाला सांधेमोड करत असतो तशा प्रकारे आपण इथेही प्रयत्न केलेला आहे जमिनीवरती, कारण त्याला तेवढी मजबूती राहील म्हणून आम्ही हे मुद्दाम असं केलेलं आहे. पूर्ण चिराच PCC block म्हणून वापर केलेला आहे याचा. उनका आवाज दो.